नमस्कार मैत्रिणींनो, कुंकू हसला आणि हळद रुसली या मालिकेत आपली कृष्णाला मेहंदी लागलेली आहे. पण मेहंदी लागता क्षणीसुद्धा कृष्णाच्या जे काही तिच्या आयुष्यात जे काही संकट आहे, दुःख आहे, ते काही संपत नाही आहे. आता कृष्णाला मेहंदी लागत असताना तेथील एक मुलगी येते आणि म्हणते, अगं बनकर काकांची गाय आणली आहे. तर आता गाईचं नाव घेतल्यावरती कृष्णाचा काही जीव राहत नाही. तर ती लगेच म्हणते चल, असं म्हणून ती बनकर काकांच्या घरी जाते, दरवाजा वाजवते, पण ते काही दरवाजा उघडतच नाही. पाठीमागे वळून बघते तर दोन गुंड तिच्या पाठीशी उभे असतात आणि ते तिचा पाठलाग करतात, तिला मारण्याचा प्रयत्न करतात. कृष्णा जीव मुठीत घेऊन खूप पळत असते आणि ती एक सुमसाम जागेवरती जाऊन पोचते. तिथे गेल्यावरती तो व्यक्ती तिच्यावरती प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न करतो, पण कृष्णा कसेबसे स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो. पण देवाच्या कृपेने त्या ठिकाणी दुष्यंत सरकार येऊन पोचतात आणि ते त्या कृष्णाला त्या संकटातून वाचवतात. आता कृष्णाला दुष्यंतने वाचवल्यामुळं कृष्णा ते त्याच्या गळ्यामध्ये जाऊन पडते. आता दुष्यंतला काय करावं काही कळत नसतं, पण आता कृष्णाच्या बाजूने एक प्रेमाची सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केला तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.